मानवाच्या जीवनात आध्यात्मिक शक्तीतूनच मनशांती प्राप्त होते, असं प्रतिपादन श्रीशैल पिठाचे जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धाराम पंडिताराध्य महास्वामीजी यांनी केलं.
अक्कलकोट तालुक्यातील आळगे इथं श्री गुरु संस्थान हिरेमठ यांच्या वतीनं श्रीशैल जगद्गुरू चन्न सिद्धाराम पंडिताराध्य महास्वामीजी यांच्या अड्डपालखी महोत्सवाचं तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. होम हवन तसंच नवग्रह पूजन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, रत्नप्रभा पाटील, युवा नेते रमेश पाटील, रुपाली रमेश पाटील, डॉक्टर मधु नागय्या मठपती यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. पौरोहित्य होळीमठ स्वामी यांनी केलं.
जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तिष्ठति सर्वं जगदिं ते लयमेषुति सर्वं जगदिं ते प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभ स्वाहा महागणपतये नमः. नमस्कारं करोमि. गुरुग्रह महाराज की जय. मलकप्प पाटील नामनस्य यजमान सौभाग्यवती भागीरथी नामनस्य सकुटुंब सपरिवार नामनस्य सर्वरोग सर्वरिष्ट सर्व पीडा परिहार द्वारा.
मंगलम श्री विश्वराध्याय मंगलम शिव विश्वेकपालाय मंगलम काशीपुरेशाय मालाय मंगलम.
त्यानंतर श्रीशैल पिठाचे जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धाराम पंडिताराध्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात गावातून अड्डपालखी महोत्सव पार पडला. यावेळी सुवासिनींसह भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वाजत गाजत निघालेल्या या मिरवणुकीत भक्तगण मोठ्या संख्येनं सामील झाले होते. कार्यक्रमस्थळी जगद्गुरूंचं आगमन झाल्यानंतर धर्मसभा पार पडली. या धर्मसभेला माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामीजी माळकवठे, शंभुलिंग शिवाचार्य आळगे, वीरशिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी कडबगाव, रेणुका देवरू, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, युवा नेते रमेश पाटील, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, नूतन उपजिल्हाधिकारी सुनील टाकळे, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, बाबूराव पाटील, परमेश्वर यादवाड, पिंटू पाटील, सुरेश झळकी, भीमाशंकर विजापुरे, शिवयोगी स्वामी, बाबूशा कोडते, सुलेर जवळगे सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धाराम पंडिताराध्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील आणि सौ भागीरथी पाटील यांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवयोगी स्वामी परिवाराच्या वतीनं माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती भागीरथी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान शिवयोगी स्वामी यांच्या एकसष्टी निमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धाराम पंडिताराध्य महास्वामी आशीर्वचनपर मनोगत व्यक्त करताना म्हणाले की मानवाच्या जीवनात आध्यात्मिक शक्तीतूनच मानसिक शांती प्राप्त होत असते.
ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಕೆಟ್ಟ ವಿಚಾರಗಳು, ದುಷ್ಟ ವಿಚಾರಗಳು ಬರ್ತಾ ಇದ್ದು ಅಂದ್ರೆ ಅವುಗಳನ್ನ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಮಾಡ್ತಾವೆ. ಜೊತೆಗೆ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಭೇದ ಭಾವ ವೈಮನಸ್ಸು ಪರಸ್ಪರರಲ್ಲಿ ಉಂಟಾಗಿ ಊರಿನೊಳಗೆ ಅಕಸ್ಮಾತ್ತು ಮಾನಸಿಕ ಕದಡುವಿಕೆಯ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಅವೆಲ್ಲ ದೂರಾಗಿ ಊರೆಲ್ಲ ಒಂದಾಗಲಿಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಧರ್ಮ ಸಮಾರಂಭಗಳನ್ನ ಆಗಾಗ ಮಾಡ್ತಾ ಇರಬೇಕು. ತನ್ನಿಮಿತ್ತ ಪುರಾಣ ಪ್ರವಚನಗಳು ನಡೀತಾ ಇರಬೇಕು. ಅದರಲ್ಲಿ ಬಂದು ಜನ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಒಳ್ಳೆ ವಿಚಾರಗಳನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇರಬೇಕು. ಒಳ್ಳೆ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ನಡೀಲಿಕ್ಕೆ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನ ಪಡ್ಕೊಳ್ತಾ ಇರಬೇಕು.
माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनीही अध्यात्माची अनेक वचनं देत भक्तगणांना मंत्रमुग्ध केलं.
ಈ ಎಲ್ಲ ಆಳಗಿ ಊರಿನ ಸುತ್ತಿನ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು, ಬಂಧು ಭಗಿನಿಯರು ಎಲ್ಲರೂ ನೀವು ಬಂದಿರಿ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗ ನೀವು ಸಹಿತ ನಿಮ್ಮ ಗಂಡ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ಅತ್ತೆ ಮಾವ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ಸಸಿ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ಹೀಗೆಲ್ಲ ನೀವು ಎಲ್ಲ ವಿಚಾರದಿಂದ ಸಂಸಾರ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅತ್ತೆ ಮಾವ ಅಂದ್ರ ಸತಿ ನನ್ನ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಸಸಿ ನಂದು ನನ್ನ ಸಸಿ ನನ್ನ ಮಗಳ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಅವ್ರು ತಿಳಿದ್ರು ಅತ್ತೆ ಮಾವ ಅಂದ್ರ ಆ ಮನೆದೊಳಗ ಎಲ್ಲ ಚಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ದೇವ್ರ ಲಕ್ಷ್ಮಿ ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಮನೆ ಪೇಟೆ ಬಂದು ಬೀಳ್ತಾವ.
ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ನನ್ನನ್ನು ಕೃತಾರ್ಥರನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ಯಾರ. ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೃತಾರ್ಥರನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ಯಾರ. ಜೋರಾಗಿ ಒಂದಿರ್ತ ಚಪ್ಪಾಳೆ ಮುಖಾಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ, ಯಾರೂ ಗದ್ದಲ ಮಾಡಬೇಡ್ರಿ.
यावेळी उपजिल्हाधिकारी सुनील टाकळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
ಮಹಾರಾಜರು ಆಕ್ಚುಲಿ ಮಕ್ಕಳು ಸಮಾಧಾನ ಶಾಂತಿಲಿ ನಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೆ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ ನಡ್ದಾರ. तर अकरा बारा दिवस ಚಂದ ಪುರಾಣ ಪ್ರವಚನ ಆದ ನಂತರ ಆಜ್ ಇಂದೊಂದ್ ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾವು ನಾವು ಊರ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ದೇವು. ದೊಡ್ಡ ಮಠ ಕಟ್ಟಾನು. तर ಭವಿಷ್ಯನಾಗ ನಮ್ದು ಎಲ್ಲಾರು ದಾನ್ಸೂರ್ ಮಂದಿ ಆ ಮಠ ಕಟ್ಟಕಲ್ಲ ನಾವು ನಕ್ಕೀಸ್ ಮದತ್ ಮಾಡಾನು. ನಮ್ದು ನಮ್ದು ಮಿತ್ರ ಆಗಿರ್ಕಂತ ಮುಸ್ತಾಫ ಆಯರಿ ಅಣ್ಣ ನಮ್ ಮಠ ಕಲಾಗ ದುನಿಯದೇ ಧರ್ಮ ಜಾತ್ ವಿಚಾರ ನ ಮಾಡ್ಲಕ್ಷ ಎಷ್ಟೋ ಮದತ್ ಮಾಡ್ಯಾರ. तर ನವ್ವರೇ ನಮ್ದೊಂದ್ ಜಾತಿದವ್ರು ಇದ್ದೇವ್, ನಮ್ದೊಂದ್ ಧರ್ಮದವ್ರು ಇದ್ದೇವ್. तर ಜಾತ್ ಧರ್ಮ ಯಾರ್ದು ದ್ವೇಷ ಮಾಡ್ಲಾರ್ದೆ ಎಲ್ಲಾರು ಧರ್ಮದವ್ರು ಎಲ್ಲಾರು ಜಾತಿದವ್ರು ನಮ್ ಮಠ ಕಟ್ಟಕಲ್ಲ ಬಡ್ದಾಡನು. ನಮ್ ಮಠ ಕಟ್ಟಿ ಒಂದ್ ಮಠದಾಗ ಸಮಾಧಾನ ಶಾಂತಿ ಕಾಲ ನಾವ್ ಎಲ್ಲಾರು ನಮ್ ಮಠಕ್ಕ ಬರೋನು ಹೋಗಾನು. तर फक्त ಮಠ ಅಟ್ಟೆ ಕಳ್ಸೋದಲ್ಲ, ಭವಿಷ್ಯ ಕಾಲದಾಗ ನಮ್ದು ವಿಚಾರವ ನಮ್ ಎನ್ ಜಿ ಒ ತರ್ಪೆ ಸಂಗಪಣ್ಣ ಹತ್ತುರೆ ಸದೀಕ್ಷ ಅಗ್ರೋಟೆಕ್ ಮಾಲಕ ಮುಸ್ತಾಫ.
ಬಹಳ ಒಂದು ದುರ್ಲಭ ದರ್ಶನ ಆಗ್ತಿರ್ತಾರೆ, ಹೋದಕ್ಕೂ ದರ್ಶನ ಸಿಗಲ್ಲ. ದರ್ಶನ ಇವತ್ತ ಗುರು ಇಲ್ಲದೆ ಮನಿ ಇಲ್ಲ, ಮಠ ಈ ಬ- ಸ- ಗುರು ಇಲ್ಲದೆ ಮಠ ಇಲ್ಲ, ಹಿರಿಯ ಇಲ್ಲದೆ ಮನಿ ಇಲ್ಲ ಅರ್ಥ. ಚಂದ ಚಂದ ದರ್ಶನಪ್ಪ ಇದು ಅಂದ್ರೆ ಏನು? ಸ್ವಾಮಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಬಾರ್ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗಿಂದ ಅವ್ರು ಇಳಿಸ್ಬಿಟ್ರು. ಯಾಕೆ ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕಂತೀವಿ, ನಮ್ಗೆ ಪೆಲ್ಲ ಅಪ್ಪ ಅವ್ರು ಮಾಡೋರು, ಅವ್ರ ನಮ್ಮ ತಂದೆ ಶರೀರ ನಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರ. ಆಗ ಇದು ಬ್ಯಾಸಿ ವರ್ಷಕ್ಕೆ ಒಂದು ಸಾವಿರ ಅವು ಹುಳಿ ನೋಡ್ರಿ ಸರ್.
या कार्यक्रमाला आळगेचे सरपंच महांतेश हत्तुरे, अप्पूस्वामी, राजकुमार पाटील, महादेव पाटील, अजय चराटे, शंकर चराटे, प्रभाकर पाटील, अमरेश पाटील, यासिन कुमठे, गुरुशांत कोळी आदींची उपस्थिती होती. प्रारंभी स्वागतपर गीत शावरसिद्ध प्रशालेच्या विद्यार्थिनींनी सादर केलं.